नमस्कार, मी दीपक शिंदे आणि आपण पाहत आहात व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. हडपसरमध्ये कचऱ्याचा घोटाळा, करोडोंचा झाडण कामाचा गैरव्यवहार उघड होणार, अधिकारी ठेकेदार गटबंद. हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील झाडण कामासाठी शेकडो कामगार असूनही रस्त्यावर ढिगाऱ्याचे ढिगारे. निविदा प्रक्रिया न करता एकाच ठेकेदाराला करोडोंचे काम, नागरिकांनी केला भ्रष्टाचाराचा आरोप. हडपसर क्षेत्रीय कार्यालयातील हजारो झाडण कामगार असताना रस्ता, मुळामुठा कालवा, जुने नाले आणि ओढ्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर कचऱ्याचे प्रमाण दिसत आहे. हडपसर मुंढवा परिसरात तब्बल 1000 पेक्षा अधिक झाडण कामगार असतानाही रस्तोरस्ती कचऱ्याचे ढिगारे साचलेले आपल्याला दिसत आहेत. हाकेच्या अंतरावर असलेल्या कालव्यालगत दुर्गंधी पसरलेली आहे. नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून एका नामांकित दैनिकात नुकतीच याविषयी बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यात हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयात 703 ठेकेदारी पद्धतीने कामगार, 273 महापालिकेचे कायमस्वरूपी कामगार, 385 खाजगी संस्थेचे कामगार, हजारो कामगार काम करत असताना याच बातमीत हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील म्हणतात की मुळात कालव्याची जागा पाटबंधारे विभागाची आहे, त्यांच्याशी पत्रव्यवहार केला आहे, तरी सुद्धा येत्या 8 दिवसात मशीनद्वारे कचरा काढून परिसर स्वच्छ करण्यात येईल. अहो पण साहेब, व्हॉइस ऑफ लोकसुराज्यचा आपल्याला प्रश्न आहे की जागा जरी पाटबंधाऱ्याची असली तरी तिथे पडणारा कचरा आपल्या क्षेत्रीय कार्यालयाच्या हद्दीतील लोकांचाच आहे ना? मग आपल्या महापालिकेने जर निविदा न काढता, ठेकेदाराची स्पर्धा न करता एकाच ठेकेदाराला हे काम दिले आहे, तर आपले झाडण काम करणारे हजारो कामगार या नागरिकांपर्यंत का पोहोचत नाहीत? माहिती अधिकारात आरोग्य निरीक्षक सांगतात फक्त 695 कामगार कार्यरत आहे. आकडेवारीमध्ये एवढी मोठी तफावत कशी? याच्यामध्ये नक्कीच महाघोटाळा आहे. कालव्याच्या कडेला नवीन मुळा मुठा बेबी कालवा, साने गुरुजी हॉस्पिटल, 17.5 नळी, मांजरी मार्ग, ठिकठिकाणी कचऱ्याचे ढिगारे, दुर्गंधी, रोगराई पसरलेली आहे. आपल्यासोबत हडपसर भागातील दादा साठे आहेत, यांच्याकडून जाणून घेऊ आपण हडपसरमधील कचऱ्याचा प्रश्न.
हडपसरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कचरा आहे. आमच्या माहितीनुसार 1000 कामगार असूनसुद्धा हडपसरमध्ये घाणीचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सहाय्यक आयुक्तांना सांगू इच्छितो की त्यांनी याकडे लक्ष द्यावे, कारण कामगार असूनसुद्धा कचरा स्वच्छ होत नाही, याला जबाबदार कोण आहे? लोकांच्या आरोग्यांकडे लक्ष दिलं पाहिजे.
ढिगारे, दुर्गंधी, रोगराई पसरलेली आहे. दर्शनी भागातच फक्त झाडणकाम केले जाते, आडबाजूची बाजू नजरेआड केली जाते. एकाच ठेकेदाराला वारंवार काम देणे, निविदा न काढता ठेकेदार मर्जीतला देणे, अधिकाऱ्यांच्या संगनमताने हा गैरव्यवहार झालेला आहे. कोट्यावधींच्या कामात पारदर्शकता शून्य दिसत आहे. अधिकारी ठेकेदार तुपात आहेत, जनता मात्र घाणीत आहेत. यामागे लपलेला आहे महाघोटाळा.
जबाबदार कोण? भ्रष्ट अधिकारी, मर्जीतले ठेकेदार? व्हॉइस ऑफ लोकसुराज्यवर पाहत राहा जनतेच्या आवाजाला वाचा फोडणारी खरी बातमी, निर्भीड पत्रकारिता. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत राहा व्हॉइस ऑफ लोकसुराज्य. आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.